नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 23 फेब्रुवारी 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय, तर चला बघूया. आज सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4380 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4270 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 3100 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300, 4350, 4400 चांगल्या सोयाबीनला बाजारभाव वाशिममध्ये चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर होता वाशिम मार्केटमध्ये 9960 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होता 9450 रुपये प्रति क्विंटल. आज भरपूर आवक आलेली आहे वाशिम मार्केटमध्ये तुरीची. 8000 क्विंटलची वाशिममध्ये तुरीची आवक आलेली आहे. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 97, 98, 99 अशा रेंजमध्ये तुरीला बाजारभाव आज मार्केटमध्ये चालू आहे. आता प्रायव्हेट बाजार समित्यामधले हरभऱ्याचे बाजारभाव. जास्तीत जास्त आज हरभऱ्याला भाव आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 5550 रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर 57, 58, 59, 6000 भाव पाहून, चना पाहून हरभऱ्याला भाव ठरवण्यात येईल. आता गव्हाचे बाजारभाव. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2530 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवकही भरपूर मार्केटमध्ये येत आहे. आज गव्हाची आवक आलेली आहे 3300 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.